एखाद्या थोड्याशा यशानं रुळून जाऊन पत्रकार परिषदेचा जो काय तगादा काही लोकांनी, म्हणजे आजपर्यंत मला असं वाटत होतं की फक्त सकाळचीच पत्रकार परिषद असतो, आता सकाळ, दुपार, संध्याकाळ, फक्त आता मध्यरात्र राहिलेली आहे. त्यामुळे एवढं उत्साहाच्या भरात कोणी काय करू नये. शेवटी राजकारणात खिलाडू वृत्ती देखील असली पाहिजे आणि खिलाडू वृत्ती असताना या सगळ्या काही 7-8 पत्रकार परिषद झाल्या, त्याच्यामध्ये ज्यांनी आपली सुरुवात मतमोजणीची 1 लाखापासून केली त्यांना धन्यवाद देखील तुम्ही देऊ शकत नाही. का तुमच्यामध्ये धाडस नाही, तुम्ही त्यांचा फक्त वापर करून घेतलाय, हे देखील जाहीर केलं पाहिजे. म्हणून सांगितलं की स्ट्राईक रेट जो आहे, तुम्ही असं छाती पुढं काढून फिरू नये. ही या सगळ्याच्या आयत्या मतावर आलेली सूज आहे असं माझं मत आहे. त्याच्यामुळं आम्ही याचा अभ्यास करू, हे कशामुळं झालंय महाराष्ट्रात त्याचं आत्मचिंतन करू आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की सांघिकपणानं परत याची पुनरावृत्ती होणार नाही याची तजवीज करू अलायन्समध्ये आणि 200 पार करू.
लोकसभा निवडणुकीनंतर आता कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक येते आहे.
गणेश, गणेश, गणेश.
जिंकले तर त्याच्यावर आता आक्षेप घेण्यात येणार आणि उद्धव ठाकरे स्वतः राष्ट्रपतींकडे त्या संदर्भामध्ये तक्रार करून पत्र लिहिणार आहे. काय वाटतं याच्यावर?
याच्यामध्ये काय वावगं आहे असं मला वाटत नाही. ज्यांच्या उमेदवाराचा पराभव झाला आहे त्याच्यासाठी ते दाद मागू शकतात, परंतु ही दुटप्पी भूमिका किती असते बघा. इलेक्शन व्हायच्या अगोदर EVM मशीनमध्ये गडबड आहे ही चर्चा जोरदार करण्यामध्ये यशस्वी झाले. पण आता सांगा ना, आता सांगा की ज्या ठिकाणी 9 जागा निवडून आल्या आहेत तिथं फेर निवडणूक घ्या, EVM मशीनमध्ये गडबड आहे. त्याच्यामुळे जिथं आपल्या बरोबर निकाल लागतात ते सगळं चांगलं आहे, आपल्या विरोधात निकाल गेले की ते सगळं वाईट आहे, हे आता महाराष्ट्राला माहिती आहे.
सर, त्यांनी पत्रकार परिषद घेऊन केंद्रीय निवडणूक आयोगाने घरगडी आहेत का म्हणून त्यांनी उल्लेख केलेला होता आणि आता त्याच त्यांना घरगडी म्हणताना त्यांचा लाखावरी मतांनी निवडून येत आहेत, मग त्याचा आता तुम्ही आक्षेप किंवा काही
म्हणजे एकीकडे निवडणूक आयोगाला धारेवर धरायचं आणि सीट निवडून आल्यानंतर एक शब्द
मूग गिळून बसायचं.
नाही, हे आताच नाही. आम्ही ज्यावेळी उठाव केला त्याच्यानंतर ज्या ज्या स्टेप्सला आम्ही न्याय मागितला, आम्हाला न्याय मिळाला, त्यावेळी त्या यंत्रणेवर आक्षेप घेतला गेला. यावेळी उत्तर प्रदेशनं जर व्यवस्थित साथ दिली असती तर परत EVMचं तुंतुनं वाजलंच असतं. परंतु EVMमुळं जे यश म्हणून सांगितलं ना, जर EVMमध्ये दोष होता तर 9च्या 9 ठिकाणी परत निवडणूक घ्या म्हणून मागणी करा. त्याच्यामुळे हे कसं हा दुटप्पीपणा आहे. ज्यावेळी आपल्या बाजूला निकाल लागतात ते सगळं चांगलं आणि आपल्या बाजूला ज्यावेळी निकाल लागत नाही तेव्हा सगळे वाईट. हे आम्हाला आता 2 वर्ष चांगलं माहिती आहे आणि म्हणून मी सांगितलं की आम्ही देखील जे मागे आलेलो आहोत त्याचं नक्की चिंतन करू, आत्मपरीक्षण करू आणि पूर्ण ताकदीनं पुढे जाऊ.
5 खासदार जे आहेत साहेब, 5 खासदार, आपले 5 खासदार सुद्धा त्यांच्या संपर्कात आहे, त्यांचं बोलणं अशी काही चर्चा आहे बातम्यांमध्ये पण.
पण त्यांचे आमच्या संपर्कात, आमचे त्यांच्या संपर्कात.
तुमचे पाच खासदार त्यांच्या संपर्कात आहेत.
आजपर्यंतच्या राजकीय घडामोडीमध्ये कधी आमचे त्यांच्या संपर्कात आहेत असं कधी झालंय का? आता काल मी सरनाईक साहेब आणि सीएम साहेबांबरोबर जवळजवळ 10, 10:30 वाजेपर्यंत होतो आणि त्याच्यानंतर काही घडामोडी म्हणून त्यांच्यातले काही पाच सहा आमच्या संपर्कात असतील तर, कारण आमच्या तिकडे संपर्कात जाण्याचा काही प्रश्नच येत नाही.
आहेत का पण त्यांच्या काही संपर्कात आहेत?
नवीन नवीन
नाही, मी असं म्हटलं, तुम्ही जशी शक्यता वर्तवली तसं मी वर्तवली.
पण नवीन इन्कमिंग असं म्हणत होतं की या लोकसभेच्या निवडणुकीनंतर पुन्हा काही
आज परत जबाबदारीनं सांगतो, निकालाच्या दुसऱ्या दिवशी निकालामध्ये जरी पाठीपुढे झाला असेल तरी पुढच्या 8 ते 15 दिवसामध्ये एवढं मोठं इन्कमिंग या तिन्ही पक्षामध्ये याची जाणीव आपल्याला होईल.
संजय राऊत असं म्हणालेले आहेत की मोदींचं नाक कापले गेलेलं आहे, नाक कापलेला पंतप्रधान आम्हाला नको आहे, असं संजय राऊत म्हणाले.
मोदी आणि शहांनी आता हार मानायला
की आता मोदी गॅरंटी राहिली नाही, ती ब्रँडी झाली.
कोकण त्यांच्या हातातनं गेलं, छत्रपती संभाजीनगर त्यांच्या हातातनं गेलं, त्यांनी नाक कापाकापीच्या गोष्टी करू नये. माझं असं म्हणणं आहे की राजकारणामध्ये एवढा उत्साह चांगला नाही, एवढा आताताईपणा चांगला नाही. एखादा विजय झाला तर ती पचवण्याची ताकद देखील असली पाहिजे आणि पराभव झाला तरी पचवण्याची ताकद असली पाहिजे. पण कालपासून मी तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे तुमच्या माध्यमातून आम्ही सकाळची फक्त पत्रकार परिषद बघायचो, आता फक्त पहाटेची आणि मध्यरात्रीची व्हायला राहिलेली आहे. बाकी दिवसभर बहुतेक 8-10 दिवस जोपर्यंत नरेंद्र मोदी साहेब शपथ घेत नाही पण हा सिलसिला चालू राहील.
सर, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस एकमेव पक्ष आहे ज्याने दुहेरी आकडा गाठला आहे. इथं सगळ्या पक्षांना 10च्या आत लोकांना त्यांचे खासदार निवडून आले. काँग्रेसच्या यशाकडे तुम्ही कसं बघता? कारण की तुम्हाला ज्या प्रकारे काँग्रेसची
नाही, मगाशी मी सांगितलं ना, 100% जातीय ध्रुवीकरण झालेलं होतं. स्पेशली दोन कम्युनिटीमध्ये मोदी साहेबांचं सरकार आल्यानंतर कशा पद्धतीनं त्रास होईल हा नरेटिव्ह सेट करण्यामध्ये ते यशस्वी झालेले होते, त्याचं कौतुक केलं पाहिजे. आणि या संदर्भामध्ये आम्ही कदाचित गाफील राहिलो असू, म्हणून ही जी मतं मी तुम्हाला आकडेवारी दाखवतो, म्हणजे असं बाकीच्या महाराष्ट्राची आकडेवारी नाही पण माझ्या मतदारसंघाची आकडेवारी दाखवतो. ज्या माझ्या मतदारसंघामध्ये 4 नगरसेवक हे शिवसेनेचे आहेत, जे एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतात, त्या वॉर्डमध्ये देखील आम्हाला 25-30 मतं आहेत आणि समोरच्याला 400-450 मतं आहेत. त्याच्यामुळं हा गैरसमज पसरवण्यामध्ये ते यशस्वी झाले. त्याच्यामध्ये मुस्लिम बांधवांची चूक आहे असं मी अजिबात म्हणणार नाही, आम्ही कमी पडलो असू. दलित बांधवांची चूक आहे असं मी म्हणणार नाही, आम्ही कमी पडलो असू. पण या चुका आम्ही सुधारू. आणि म्हणून मगाशी सांगितले की व्याजासह परतफेड विधानसभेच्या निवडणुकीला.
राहुल गांधी
त्यांचा आकडा जो आहे
पण काल रात्री अशी एक ब्रेकिंग न्यूज चालू होती, मला माहित नाही, त्याच्यामध्ये असं पण होतं की ममता दिदी सुद्धा तटस्थ आणि नरेंद्र मोदी साहेबांच्या संपर्कामध्ये आहेत. त्याला काय म्हणावं, हे जर तर आहे सगळं. त्याच्यामुळे यांनी 6 मागितले, त्यांनी 10 मागितले.
सर, कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये आता शिवसेनेची भूमिका काय असेल? कारण की ज्या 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 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार होते तिथे राज ठाकरे यांनी जी सभा घेतली होती तिथे त्यांना शिवसेनेच्या उमेदवारांना यश आलं आणि मनसेचे उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तर शिवसेना त्यांना पाठिंबा देईल की स्वतःचा
हा पूर्ण प्रश्न नेते मंडळींचा आहे. नेते मंडळींनी याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. पण मी या निवडणुकीमध्ये देखील नावं घेऊन सांगेन की रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. रायगड रत्नागिरी मतदारसंघातलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनील तटकरे हे विजयी झाले, परंतु याच्यामध्ये योगेश कदम, रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी जीव ओतून काम केलेलं आहे शिवसेना म्हणून. आणि म्हणून जे अलायन्स मधले उमेदवार होते तिथं शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोणी मागं राहिलं नाही, उलट पुढे जाऊन आम्ही त्यांचा प्रचार केला.
सर, पदवीधर मतदारसंघामध्ये आता मनसे असेल, शिवसेने देखील आता फॉर्म भरायला सुरुवात केलेली आहे.
साहेब, आता हा डॅमेज कंट्रोल करायला मंत्रिमंडळ विस्तार लवकरच केला जाणार.
पदवीधर मतदान आहे.
पदवीधर मतदारसंघ ही राज्यातली निवडणूक आहे. भाजपानं 3 उमेदवारी जाहीर केलेली आहे. हे उमेदवार जाहीर करत असताना सगळ्यांशी चर्चा केली पाहिजे. ती चर्चा आता एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आमचे नेते म्हणून होईल आणि त्याच्यानंतर पदवीधर मतदारसंघामध्ये आणि शिक्षक मतदारसंघामध्ये भाजप कुठलं लढेल, शिवसेना कुठलं लढेल, ते फायनल होईल आणि ते फायनल झाल्यानंतर एक दिलानं काम करून त्या जागा आम्ही निवडू.
सर, आप कह रहे हैं कि विशेष समुदाय को
डॅमेज डॅमेज कंट्रोल करण्याकरता म्हणजे विशेषतः राज्यात लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होईल आणि जबाबदारी
डॅमेज कंट्रोल करण्यासाठी मंत्रिमंडळाचा विस्तार करायचा असेल तर तो निर्णय हे तिघं नेते घेतील. पण डॅमेज कंट्रोल करताना कशामुळे डॅमेज झालं हे दिसतंय ना.
तर होईल का लवकर?
होईल ना. नाही, मी डॅमेज कंट्रोल त्याच्यात घुसवू नका.
सर, लेकिन आप
सर, तुमच्यावरती 9 जागांची जबाबदारी होती. ज्या 2 जिल्ह्यांचे तुम्ही पालकमंत्री आहात त्या ठिकाणी देखील जे उमेदवार आहेत ते निवडून आलेले आहेत. कशा प्रकारे स्ट्रॅटजी जी आहे ती आखली गेली?
स्ट्रॅटेजी सांगायची असते. पण हा मनाचा मोठेपणा एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. कारण यवतमाळ वाशिम असेल, बुलढाणा असेल, मावळ असेल, मावळ तर मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे तिथे 3 मतदारसंघ तिकडे जातात. नवी मुंबईचा काही भाग पण त्याच्यामध्ये येतो, सिंधुदुर्गमध्ये रत्नागिरी येतं. अशा जागेमध्ये ठीक आहे, आम्ही जी काही स्ट्रॅटेजी वापरली ती यशस्वी झाली, परंतु ही स्ट्रॅटेजी वापरत असताना तिन्ही नेत्यांचं पाठबळ होतं म्हणूनच ती स्ट्रॅटेजी करू शकतो.
सर, लेकिन आप इस तरीके से कह रहे हैं कि
गड राखण्यात आला तुमच्याकडे, कोकण गड राखण्यात आला मुंबई
मुंबईमध्ये देखील रवींद्र वायकरांच्या रूपानं शिवसेना त्या ठिकाणी आहे. मी सुरुवातीलाच सांगितलं की यामिनी जाधव मॅडम देखील जर 15 दिवस अगोदर जाहीर झाले असतात तिथं देखील निकाल बदलला असता, परंतु राहुल शेवाळेंसारखा एक चांगला कार्यकर्ता, एवढा चांगला संपर्क असून देखील ते का मागं राहिले याचं आत्मचिंतन आम्ही नक्की करतो.
सर, सगळ्यात म्हणजे जेव्हा 32 फेऱ्या पूर्ण झाल्या जनरली सगळीकडे 33, 34, 35, 36 किंवा ह्याच्यामध्ये शेवटी ते आकडे फिरत गेले आणि महायुतीचे जे आहेत उमेदवार ते धडाधड पडत गेले.
एक जर पाहिलं तर त्याच्यामध्ये
ते फरक कमी होता. फरक 3000, 4000, 2000, 5000चा होता, शेवटच्या फेऱ्यांमध्ये झाला. पण रवींद्र वायकरांच्या बाबतीमध्ये जे काही सांगितलं जातं हे दादांत खोटं आहे. रवींद्र वायकरांच्या बाबतीमध्ये जी जी प्रोसिजर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी फॉलो करायची होती 100% केली होती. उलट 100% कशाला, त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी केली. म्हणजे स्वतः सही केलेल्या रिजेक्टेड वोटवर देखील स्वतः आरोनी आक्षेप घेतला होता आणि त्यांची सही होती ती पण मोजल्या परत. मग आणि काय करावं त्यांना? स्वतः त्यांनी बाजूला केलेला रिजेक्टेड वोट परत त्यांनी मोजले, म्हणजे त्याच्यामध्ये काही गडबड आहे का त्यांनी बघितली? म्हणजे एखाद दुसरं तिसरं चौथं मत. मग जर 3 सह्या ज्या आहेत आरो आणि बाजूच्या लोकांच्या, अशी जी मतं होती पहिल्या सकाळीच बाजूला केलेली होती ती सुद्धा अन्याय नको म्हणून परत जर मोजली असती तर जे कुठं कोण दाद मागताय तिथे त्यांना दाद मिळेल.
तर नाशिकची जागा गमावण्यात आली हेमंत गोडसे अनेक वेळा मुख्यमंत्री व्हॉट्सअप टीम मदत केली, मात्र ती जागा जे आहे छगन भुजबळकडे देखील देण्यात आली होती, मात्र त्यांनी माघार घेतली. अशा ठिकाणी
त्या ह्याच्यामध्ये म्हणजे छगन भुजबळ की गोडसे या ह्याच्यामध्ये जागा गेली असं वाटतं.
शिंदे गटाच्या उमेदवारांना पराभव करण्यासाठी भाजप जबाबदार आहे का सर?
ते वर्षानुवर्ष होत्या तिथे कॉन्फरन्सला निवडून म्हणून.
नाही, याच्यामध्ये 24 तासातच सांगता येणार नाही की नक्की कुठं काय झालेलं आहे, परंतु एक मात्र 100% प्रत्येकाचं प्रगतीपत्र तपासलं जाईल की प्रामाणिकपणानं कोणी काम केलेलं आहे, प्रामाणिकपणानं अलायन्समध्ये कोणी काम केलेलं नाही आणि ज्यांनी प्रामाणिकपणानं काम केलेलं नाही त्याचा निर्णय त्या त्या पक्षाचे नेते नक्की घेतील, प्रमुख नक्की घेतील. परंतु काही लोकांना जर असं वाटत असेल की एखाद्या निवडणुकीमध्ये आपण प्रचारात फिरलो पण मागणं काही जर झालं असेल तर त्याची यंत्रणा देखील मुख्यमंत्र्यांकडे असते, उपमुख्यमंत्र्यांकडे असते. त्याच्यामुळे सगळ्यांचा प्रगतीपत्रकाचा जो काही भाग आहे तो तपासला जाणार आहे, पण ते आता 24 तासात होणार नाही. भुजबळ साहेबांनी काय केलं, भुजबळ साहेबांनी काय नाही केलं याच्यावर बोलण्यावर मोठा नाही, परंतु नाशिकमध्ये नक्की काय झालं ते आज ना उद्या बाहेर येणार आहे. मग त्याच्यातलं पहिलं एक कारण हे की उमेदवार उशिरा असू शकतो.
जसं प्रताप सरनाईकने ठाण्यामधनं लीड दिली तसं त्या ठिकाणी लीड भाजपकडनं कोणाकडे देताना आली, अशा प्रकारे कशी कारवाई असणार
मी काय सांगितलं, सरनाईक साहेबांचा मतदारसंघ किंवा सरनाईक साहेबांचं व्यक्तिमत्व हे तुम्ही दुसऱ्या कोणाशी कम्पेअर करू नका. त्यांनी त्यांच्या मतदारसंघामध्ये आणि आजूबाजूला ज्या ताकदीनं काम केलं त्याच्यामध्ये मोठा वाटा आहेच ना म्हणजे म्हस्केंच्या विजयामध्ये. पण मी काय सांगितलं, सगळ्या पक्षाचे जे आमदार आहेत त्यांनी कुठं काय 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 केलंय हे आज ना उद्या पुढे येणारच आहे ना. पण ते आजवर आणि उद्यावर न टाकता पुढच्या 8 ते 10 दिवसामध्ये आमचे नेते मंडळी सगळ्या त्याचा अहवाल घेतील आणि ज्यांनी कोणी जाणीवपूर्वक ह्या गोष्टी केल्या असतील त्यांच्या पक्षांतर्गत कारवाई होईल.
सर, 13 खासदारांनी शिंदे साहेबांना साथ दिली होती, त्यातले 5 साहेबांना तिकीट अगोदरच नाकारलं गेलं. आता जे ज्यांना तिकीटं दिली होती त्यातले फक्त 3 जणच निवडून आले. तर जे का ज्या प्रकारे इतर ठिकाणी ती दगाबाजी कोणी केली असेल आणि का त्यांच्याविरुद्ध कोणती नाराजी होती?
नाही, मी असं दगाबाजी आणि असं काही शब्द प्रयोग, खंजीर खुपसणं, छताडावर बसणं, छताडावर बसून मारणं. माझं म्हणणं आहे की जसं मी शॉर्टमध्ये सांगितलंय, शिंदे साहेब असतील, देवेंद्रजी असतील किंवा अजित पवार साहेब असतील, यांना पूर्ण भौगोलिक मतदारसंघाची रचना माहिती आहे. ते काय घरात बसून राजकारण करतात, त्याच्यामुळं कुणी वेगळं काम केलेलं आहे, कुणी चांगलं काम केलेलं आहे, सगळं त्यांना कळणार ना 2-4 दिवसामध्ये. ते जाहीरपणानं सांगायची काही आवश्यकता नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यांनी हे केलेलं असेल त्यांच्या मनामध्ये असेल ना मी चांगलं काम केलंय की मी वाईट काम केलंय, त्याच्यामुळं जो काय अहवाल आहे नेते मंडळींकडे जाईल आणि त्याच्यानंतर ते होईल.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, राहुल गांधी ने कल प्रेस कॉन्फ्रेंस किया था, कहा था कि देश में मंगलसूत्र और संविधान।
मला असं वाटतं की हे निकाल जाहीर होत असताना थोडं कसं आहे, मी काय सांगितलं, आता सूज आलेली आहे, त्याच्यामुळे हे बोलणं अपेक्षित आहे. पण काल हे निकाल जाहीर होताना ओडिसा विधानसभेचा देखील निकाल जाहीर झाला आहे आणि हैदराबादचा देखील, म्हणजे आंध्र प्रदेशचा देखील निकाल जाहीर झाला आहे. त्याचं काय, आपण चंद्रपूरमध्ये बसायचं, मुंबईमध्ये बसायचं आणि देशाच्या राजकारणावर बोलायचं. म्हणून मगाशी तुम्ही प्रश्न काय विचारला तेव्हा मी सांगितलं, देशाच्या राजकारणावर मी बोलणं एवढा मोठा नाही, आम्ही आमची भूमिका मांडली. तसं महाराष्ट्रात बसून काही लोकांनी देशाचा पंतप्रधान कोण होणार याच्यावर चर्चा करायची, याच्यामध्ये काही तथ्य नाही. मी मगाशीच सांगितलं की या सगळ्या गोष्टी ठीक आहे, ज्या काही चुका झाल्या त्या सुधारून आणा आणि सुधारून पुढे जाऊ. परत तिसऱ्यांदा समजू, व्याजासकट परत करू.
सर, लेकिन जिस तरीके से पार्लियामेंट को जब
याद्या आणि तपासणी हे प्रत्येक उमेदवाराची आणि त्यांच्या यंत्रणेची जबाबदारी आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही कमी पडलो असेल तर आमचा दोष आहे. ती जाहीरपणाने सांगायची काही गरज नाही. याद्यांमध्ये जर काही चुका असतील तर सुधारण्यासाठी वेळ असते, दिवस दिलेले असतात. त्याच्यामध्ये आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आम्ही सगळ्यांनी लक्ष घालून केलं पाहिजे. तर मला असं वाटते तो काही निवडणूक आयोगाचा दोष असतो, आम्हाला मुदत दिलेली असते बघायला, आम्ही करत नाही म्हणून नसतं.
सर, भिवंडी
आम्ही अलर्ट राहून ते चेक केलं पाहिजे. भविष्याच्या 3-3.5 महिन्यामध्ये आम्ही ती उपाययोजना नक्की तयार करू.